Audio Jungle.
न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण अ, सह्याद्री भैया सुर्याजीराव उर्फ चिमणराव कदम, युवा नेते गिरवी यांच्याशी आज आपण थोडंसं अ, दोनशे पंचावन्न फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने थोडीशी आपण मुलाखत घेत आहोत आणि आज आपण त्यांच्याशी भेटायला त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर त्यांच्याशी फलटण कोरेगाव विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज काही त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. तर अ, भैयासाहेब नमस्कार. फलटण कोरेगाव विधानसभा हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असून तो आता दोन हजार नऊपासून ते आता चौथी टर्म आहे दोन हजार चोवीस. तर आता विधानसभा निवडणूक चालू झालेली, आज अंतिम दिवस आहे निवडणूक प्रचारासाठीचा. तर या अनुषंगानं आपली भूमिका निश्चित काय राहील यासाठी आपण प्रेक्षकांना आणि मतदारांना काय सांगू इच्छिता?
आदरणीय पवारसाहेब आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी यांच्या पक्षातून आणि नेतृत्वाखालती आदरणीय दीपकराव चव्हाण साहेब आपले अधिकृत उमेदवार आहेत. आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आदरणीय दीपकराव चव्हाण साहेब हे चौथ्यांदा त्या ठिकाणी विधानसभेत जातील ही मला खात्री आहे आणि सर्व जनते जनतेची सुद्धा इच्छा तीच आहे. या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छितो.
या विधानसभा निवडणुकीमध्ये अ, सूर्याजीराव उर्फ चिमणराव कदम ज्यांनी या विधानसभा मतदारसंघाचे एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये नेतृत्व केलेलं आहे, त्यांचे वारसदार किंवा प्रतिनिधी म्हणून आपली निश निश्चित भूमिका मतदारांसाठी आपण काय सांगू शकाल?
आता गेले महिना झाला आम्ही प्रचारात आहे. रोज रोजच आम्ही एक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ग असा दौरा घेतो आहे आणि निश्चितपणे मी आपल्या सर्व मतदार ब बंधू भगिनींना आणि सर्व युवक आपल्या मित्रांना सांगू इच्छितो की आपण पूर्णपणे ठामपणे बहुसंख्येने आदरणीय दीपकराव चव्हाण साहेबांच्या पाठीमागं आणि खांद्याला खांदा लावून काम करण्याची आज गरज आहे या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण फलटण उत फलटण कोरेगाव या मतदारसंघातून आदरणीय दीपकराव चव्हाण साहेबांना निवडून द्यायचं हे निश्चितपणे मी आपण आपल्या मार्फत सगळ्यांना निरोप द्यायचा निश्चय करतो आहे.
यापूर्वी लोकसभा आत्ताच काही दिवसापूर्वी लोकसभेचं निवडणूक झालेली आहे, त्याच्यामध्ये त्याच्यापूर्वी आपण लोकसभेपूर्वी भाजप या पक्षाशी निगडीत होतात आणि आज आपण माननीय शरदचंद्र पवार प यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करीत आहात. तर आपण निश्चित भाजप पक्ष सोडून तुतारीसोबत येण्याचं निश्चित काय असं कारण सांगू शकाल काय?
नाही, गेले नऊ वर्ष झालं मी भाजपमध्ये काम करत होतो. त्या ठिकाणी मला वाटते सातारा जिल्ह्यात मी बऱ्यापैकी एक फार पूर्वी दोन हजार मला वाटते सतरा साली सोळा किंवा सतरा साली मी भा भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतला होता आणि त्याच पद्धतीने आम्ही कामं करत होतो. आणि काही वर्षानंतर जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांची, जनतेची सामान्य छोटी छोटी कामं जेव्हा मार्गी लागत नव्हती, त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्या कार्यकर्त्यांची नाराजी व्हायला लागली. आणि गेले एक ह्या लोकसभेच्या पूर्वी आम्ही बऱ्यापैकी ब सगळ्यांनीच बसून आता तालुक्याचा भरपूर वेळा मी दौरा केलेला आहे, सर्वच गावाचा म्हणजे दोन दोन चार चार वेळा दौरा झालेला आहे. त्या ठिकाणी सगळ्यांचं म्हणणं होतं की आता बदलाची गरज आहे आपल्याला. भारतीय जनता पार्टी हे आपल्या जन आपल्या कार्यकर्त्यांना, जनतेला न्याय देऊ शकत नाही त्या पद्धतीचं. त्याच्यामुळं आपण ते सोडून आपण काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा आणि आदरणीय पवार साहेबांबरोबर आपण जावं, ही सगळं का सर्व कार्यकर्त्यांचीच इच्छा होती. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्राने दाखवून दिलं लोकसभेला एकंदरीत की एकतीस जागा निवडून येणं महाविकास आघाडीच्या हे जेव्हा चारसो पारचा नारा देत होतं अख्खा देश, भारतीय जनता पार्टी जेव्हा अख्ख्या देशाचा नारा देत होती चारसो पार, आणि मला वाटते पंच पंचेचाळीस पार काहीतरी त्यांचा महाराष्ट्राचा नारा होता. त्या ठिकाणी एकतीस जण महाविकास आघाडीची आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली ती निवडून आली आणि महाराष्ट्राने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे, कुठल्याही भूलथापांना आणि कुठल्याही फोडाफोडीच्या राजकारणांना बळी पडणार नाही. आणि त्याच पद्धतीने आपण कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून तो निर्णय घेतला होता आणि तो सक्सेसफुल झाला.
आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप प्रणित भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा गट आणि माननीय एकनाथ शिंदे शिवसेना गट असे महायुतीच्या माध्यमातून त्यांनी सचिन कांबळे पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि आपले तुतारीचे उमेदवार पूर्वी तीन व पंचवार्षिक ज्यांनी प्र नेतृत्व केले या मतदारसंघाचे, ते चौथ्यांदा दीपक चव्हाण साहेब या चौथ्या वेळेस उभे राहिलेले आहेत. तर या दोघांमध्ये लढत कशी होईल असं याबद्दल आपल्याला काय वाटतं?
लढत कशी होईल म्हणण्यापेक्षा आमचं पूर्ण लक्ष आहे एक नंबरकडं. आम्ही दोन तीन चार तसला काही विचारच करत नाही. त्यामुळे लढत कुणाबरोबर काय, आपण आपलं प्रामाणिक काम केलं पाहिजे, आपण आपल्या कामावर विश्वास ठेवला पाहिजे, आपण आपल्या कामावर फोकस ठेवला पाहिजे. आदरणीय चिमणराव कदम साहेबांचा गट असेल, त्याचबरोबर आदरणीय रामराजे महाराज साहेब असतील, आदरणीय बाबा असतील, स संजीवराजे नाईक निंबाळकर असतील किंवा रघुनाथराजे नाईक निंबाळकर असतील, सगळ्यांनीच आपापले व्यवस्थित जबाबदारी पार पाडलेली आहे. आदरणीय दीपकराव चव्हाण साहेब मला वाटते तालुक्यातलं एकही गाव त्यांनी आता चुकवलं नाही आहे. ते कधी आधीही चुकवत नव्हते आणि आत्ताही त्यांनी चुकवलं नाही. जवळपास त्यांनी सगळ्या गावांचा दौरा केलेला आहे, सर्व शहरातनं दौरा केलेला आहे. आम्हाला खात्री आहे की आम्ही एक नंबरला राहू, बाकी खालचं काय बघायची गरज नाही आम्हाला. कुणाबरोबर लढाई आहे काय ते त्यांचं त्यांचं ते बघतील.
अ, यापूर्वी आपले जे ज्या आपण ज्यांचे वारसदार म्हणून अ, तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहात ते सुर्याजीराव उर्फ चिमणराव कदम साहेब, ज्यांनी पंधरा वर्षे या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, त्यांचा या तालुक्यामध्ये निश्चित असा एक गट आहे की त्यांची जी विचारधारा आहे त्या विचारधारेला पकडून किंवा त्या विचारधारेला मानणारा असा एक अ, एक स्थिर असा एक वर्ग आहे. त्या वर्गाची आपल्याकडून अ, अपेक्षा अशा काही वेगळ्या आहेत का जे दीपक चव्हाण अ, आमदार अ, त्यांच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतील, असं काही काय सांगू शकाल?
आदरणीय चिमणराव कदम साहेबांना ह्या तालुक्यातल्या जनतेनी, गोरगरीब जनते असते जनतेनी, शेतकऱ्यांनी किंवा सर्वच वर्गातल्या, मी काय कुठलं असं समाजाचं नाव घेणार, पण सर्वांनी भरपूर प्रेम दिलं. मला वाटतं साहेबांचं हे जे राजकीय काय जे जीवन होतं, आयुष्य होतं, एकोणीसशे साठ सालापासून सुरू झालं, साठ पासष्टपासून ते सुरू झालं, सत्तर त्या दरम्यान आधी ते जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, त्याचबरोबर मग आमदार झाले, बँकेचे चेअरमन झाले, त्यांनी बरेच रोजगार हमीचे अध्यक्ष झाले. असं त्यांनी बऱ्याच चांगल्या ठिकाणी काम केलं. त्या ठिकाणी विधानसभा त्यांनी गाजवली, बुलंद विधानसभेचा बुलंद आवाज आणि एक तोप म्हणून ते महाराष्ट्रात ओळखले जायचे. तेच त्याचप्रमाणे जनतेने त्यांच्यावर प्रेम केलं आणि जनतेला त्यांनी न्याय द्यायचा पूर्ण त्यांच्या कारकिर्दीत प्रयत्न केला. हे आजही आपल्याला दिसतं, कारण का त्यांची जी काही माणसं आहेत, आदरणीय चिमणराव कदम साहेबांचा गट म्हणून असा हा फलटण तालुक्यात प्रसिद्ध आहे. त्या गटात जी काय माणसं असतील, पूर्वीपासनं त्यांनी साहेबांना साथ दिली. साहेब गेल्यानंतर काय कालावधी थोडंसं घरातलं, म्हणजे मी राजकारणात यायला थोडा उशीर झाला किंवा माझं वय जरा कमी होतं, मी आल्यापासून त्यांनी मलासुद्धा भरभरून प्रेम दिलं. आज गेल्या अकरा वर्ष झालं मी पूर्ण तालुक्यात फिरतोय, सगळ्यांचा संपर्क करतोय. आदरणीय चिमणराव कदम साहेबांची माणसं आहे अशी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची माणसं इतकी स्वाभिमानी आहेत, म्हणजे कोणीही व्यसनी नाही आहे त्याच्यात, अजिबात त्यांना ढाबा पद्धत आवडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणीही पैशावर किंवा असं विकत घेण्यासारखं त्याच्यातलं एकही नाही आहे. फारच ती स्वाभिमानी आणि फार एक चांगल्या नेतृत्वाखालती आणि चांगल्या विचारधारेची ती माणसं आहेत. म्हणजे मला वाटत नाही असं अख्ख्या महाराष्ट्रात शोधूनसुद्धा तुम्हाला किंवा देशात शोधूनसुद्धा असले कार्यकर्ते सापडतील. त्यांनी मला इतकं प्रचंड प्रेम दिलेलं आहे. म्हणजे आज त्यांचे काय काय जणांचं वय ऐंशी आहे, पण तरीसुद्धा त्यांच्या नातवाच्या वयाचा मी असूनसुद्धा मला कधीही त्यांनी असं एकटं वाटून दिलं नाही. कधीही हाक मारली रात्री दोन वाजतासुद्धा उभे आहेत, त्यांचं अख्खं कुटुंब माझ्यासाठी उभं राहतं आणि हीच माझ्यासाठी खूप एक प्रेरणादायी गोष्ट आहे आणि त्याला जपण्याचा पूर्णपणे मी प्रयत्न करत असतो त्या ठिकाणी.
अ, पूर्वी दोन हजार नऊमध्ये ज्यावेळी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला होता, त्यावेळी आपले साहेबांचे कार्यकर्ते माननीय पोपटराव काकडे सर ते विधानसभेला उभे राहिले होते आणि त्यांना जवळपास अ, माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस हजाराच्या आसपास काहीतरी मते पडली होती.
तर हां सत्तावीस हजाराच्या आसपास. तर असा काही प्रयोग आपण भविष्यात दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस असं पुन्हा कधी करण्याचा आपल्या डोक्यात किंवा आपल्या कार्यकर्त्यांमधून तशी काही मागणी झाली होती का आपल्याला?
नाही, निश्चितपणे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांबरोबर आम्ही चर्चा केली, काही लोकांची इच्छा पण होती, परंतु कसं असतं, आज आपण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. त्या ठिकाणी ते करत असताना त्यांच्याकडे जे काही आपले इच्छुक उमेदवार होते ते जातात, भेटतात, त्यांच्याशी चर्चा होती, सर्वे होतो आणि पार्टी हा एकत्र मिळून निर्णय घेत असते. मी आपलं काहीतरी हट्ट करायचा नाही, ह्यालाच उमेदवारी द्या त्यालाच उमेदवारी द्या, तसं नसतं. आपल्याला जिंकायचं आहे, आपल्याला या ठिकाणावरनं आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा एक माणूस पुढं पाठवायचा आहे, एक माणूस पाठवायचा आणि आपण सगळ्यांनी मिळून पाठवायचा आहे. असं नाही आहे की अनुसूचित जातीचा झाला आहे किंवा रिझर्व्ह मतदारसंघ म्हणून ह्याला करायचं त्याला करायचं, असंच मी त्या ठिकाणी जात म्हणून ह्याच्याकडं बघणं फार चुकीचं दृष्टिकोन आहे. एक तालुका म्हणून आपल्याला एक चांगला माणूस, मुळात काय एक चांगला माणूस त्या ठिकाणी गेला पाहिजे, कारण का ते सुद्धा एक फार मोठं स्थान आहे. म्हणजे विधानसभेला जाणं, त्या हाऊसमध्ये बसणं ही काय छोटी गोष्ट नाही आहे. आपण त्या ठिकाणी मानलं बघितलं होतं दर निवडणुकीला दोन हजार म्हणजे पूर्वीपासून आपण तो मतदारसंघ बघत आलो आहे. आपल्या ठिका फलटण तालुक्यातली मला वाटतं सव्वीस गावात जोडली पण होती मानला पूर्वी. दरवेळेस दर आमदार दर विधानसभेला एक नवीन कॅन्डिडेट जाणं त्यांच्यासाठी फार घातक होतं ती गोष्ट. म्हणजे निवडणूक लागली की ते निवडून गेले की परत ते नीट होत नव्हतं त्यांच्याकडनं कामं, मग पुढच्या निवडणुकीला परत पोळतात नेहमी ते कॅन्डिडेट बदलायचे. परंतु असं झालं नाही पाहिजे. आणि या ठिकाणी कोणाला म्हणजे तिकीट मिळाले किंवा कोण उभं राहिले ह्याच्यापेक्षा जास्ती महत्त्वाचं काय असतं, सगळ्यांनी एकत्र येऊन एकतर काम करणं, तालुक्याच्या हितासाठी विचार करणं. आणि त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब तिकीट देत असताना पूर्ण तालुक्याचा सर्वे करून देत असतात. असं नसतं की ते मी मर्जीतलं आहे किंवा अजून कोण मर्जीतलं आहे म्हणून त्याला तिकीट दिलं, असं नसतं कधी. ज्याचा रिपोर्ट चांगला जातो, ग्राउंड लेवलचा रिपोर्ट ज्याचा चांगला जातो, तेच जनता त्याच उमेदवाराला तिकीट दिलं जातं खात्रीशीर.
आता भैयासाहेब, एक असा प्रश्न एक निर्माण झालेला आहे की या तालुक्याचं पंधरा वर्ष नेतृत्व केलेले आमदार कदम साहेब यांच्याच गावातील सचिन कांबळे पाटील यांचं मूळ गाव हे गिरवे आहे आणि ते हां धुमाळवाडी म्हणजे तुमच्या पूर्वीच्याच ग्रामपंचायतीचा एक तो भाग असलेलं गाव आहे आणि ते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अधिकृत उमेदवार आहेत. याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे दिगंबर आगवणे हेही या गिरवे गावचे आहेत आणि आपलंही मूळ गाव आणि आपला बुलंद बालेकिल्ला असलेलं गिरवे गाव म्हणजे जवळपास आपण राजेगटाचं म्हणा किंवा तुतारीचं काम करत असताना जे उमेदवार दीपक चव्हाण साहेब आहेत त्यांचं काम करत असताना एकाच गावाच्या जवळपास सीमे सीमेवरील हे दोन उमेदवार आहेत. तर आता आपल्या त्या भागातील मत मतदारांची भूमिका कशी राहील असं आपल्याला वाटतं? कारण त्याच्यामध्ये सचिन कांबळे प आणि दिगंबर आगवणे हे दोन्हीही तिथले स्थानिक उमेदवार आहेत. या अनुषंगाने मतदारांचा व एक कशा प्रकारे हेतू राहील मतदानाच्या हेतूने, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
त्याच्यामध्ये कसं आहे, आपले हे दोन्हीही जे काय कॅन्डिडेट आहेत ते सा स साहजिकपणे म्हणजे एक जण गिरवीतलेच आहेत, एक जण धुमाळवाडीतले आहेत. त्या दोघांचंही आता आपण जर सचिन कांबळे पाटील साहेबांचं जर बघितलं तर त्या ठिकाणी ते धुमाळवाडीतले आहेत. ते आत्ता आदरणीय रणजित नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखालती आणि आदरणीय अजितदादांबरोबर काम करतात ते, म्हणजे त्यांच्या पक्षातून त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. तर त्यांना जो काय मानणारा वर्ग आहे पूर्वीपासूनच, जो काय ठराविक एक लोकं असतील ते त्यांना मतदान देणारच. म्हणजे त्याच्यात काय पूर्वीपासून साहेबांच्या काळापासून त्या ठिकाणी आदरणीय हिंदूराव नाईक निंबाळकर साहेबांना मानणारे काय थोडे माणसं होती त्या ठिकाणी, ते त्यांच्याबरोबर राहणारच. त्याचबरोबर आपण आदरणीय दीपक आदरणीय दिगंबर आगवणे साहेबांचं नाव घेतलं तर आदरणीय दिबंग दिगंबर आगवणे साहेब हे ह्याच्यापूर्वी पण दोनदा उभे होते निवडणुकीत, विधानसभेलाच उभे होते, दोन हजार चौदाला पण होते आणि एकोणीसला पण होते. तर त्या ठिकाणी त्यांना जे काय मतदान झालं, त्यांचा जो काय गट होता तो तिथं आहेच. म्हणजे जी काय त्यांची मतदानं मतदान होतं ते पूर्वीचं राहणारच त्यांच्याबरोबर. पण एकंदरीत आदरणीय चिमणराव कदम साहेबांच्या गटात किंवा माझ्या काही युवा जे आमचे नवीन जोडलेले मित्र असतील किंवा काय सहकारी असतील, ह्यांचं मतदान आम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणाहून वाढूनच मिळणार. म्हणजे किती जरी कुणी काय केलं तर तो किल्ला तो किल्लाच राहणार. म्हणजे तो काय आम्ही आहेच, म्हणजे व्यवस्थित त्या ठिकाणी आम्ही तो किल्ला लढवणार, त्याची काही अडचण वाटत नाही मला. उलटं अधिक मी पुढं जाऊन सांगतो, मी विश्वास सांग विश्वासाने सांगतो की ही जी काही युवा पिढी आहे ही फार हुशार आहे आणि त्यांना माहिती आहे म्हणजे चांगलं काय वाईट काय आणि कोण निवडून येणार आणि कोण निवडून येणार नाही. तर त्या ठिकाणी ते एक कॅल्क्युलेशन बघतात, त्यांना माहिती आहे की कुठल्या पारड्यात आपण बसलो तर आपण नदीच्या त्या पार जाऊ आणि कुठल्या ह्याच्यात बसलो तर मधी बुडू, हे त्यांना चांगलं कळतं. त्यामुळे ते आम्हाला शंभर टक्के सहकार्य करतील.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे तीन वेळा या पा पाठीमागील तीन पंचवार्षिकमध्ये नेतृत्व केलेलं आमदार दीपक चव्हाण आणि चौथ्यांदाही ते आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर या पंधरा वर्षामध्ये, पाठीमागील पंधरा वर्षामध्ये जे काही लोकांच्याकडून अपेक्षा विकास कामांच्या बाबतीत होत्या त्या या चौथ्या टर्ममध्ये पूर्ण होतील का, याबद्दल आपण काय सांगू शकाल? मध्ये जे काही लोकांच्याकडून अपेक्षा विकास कामांच्या बाबतीत होत्या त्या या चौथ्या टर्ममध्ये पूर्ण होतील का, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
मला वाटतं शंभर टक्के पूर्ण होतील. त्यांनी मला वाटत नाही गेल्या पंधरा वर्षात काय बघा कसं असतं <clears throat> विकास कामांबाबतीत बोलायचं म्हणलं तर विकास कामं ही काय थांबत नसतात. हे एक ऑन गोईंग प्रोसेस आहे. ही it is a never stopping process, म्हणजे ते काय कंटिन्यू चालूच राहणार आहे. विकास कधी थांबत नसतो, ते एक ना एक एक ना एक काही ना काहीतरी घडतच असतं पुढं. आणि ज्या पद्धतीने मला वाटतं ह्या पंधरा वर्षात झालेलं आहे, म्हणजे कामं झालेली आहेत, ती पुढं चालूच राहणार. आणि त्या ठिकाणी आता मला असं वाटतं की आदरणीय पवारसाहेब खूप जास्ती लक्ष घालतील महाराष्ट्रात, आणि जे की घातलंयच ते गेल्या लोकसभेपासून आपण बघतोय. शंभर टक्के त्यांच्या नेतृत्वाखालती आणि महाविकास आघाडीची जी काय धोरणं आहेत, आत्ता आपण बघताय आपला मॅनिफेस्टो पण जाहीर झालेला आहे. जी काय त्या मॅनिफेस्टोत जे जे काय मुद्दे मांडलेले आहेत, मग फलटण बाबतीत असो किंवा महाराष्ट्राबाबतीत असो, ते शंभर टक्के पूर्ण होतील याची मला खात्री आहे. काय अडचण नाही वाटत त्याच्यात.
आपण नेहमीच फलटणची तुलना बारामती का अशी करण्याचा प्रयत्न करतो. बारामती विकासाच्या बाबतीत नेहमीच आघाडीवर असतं आणि फलटण विकासाच्या बाबतीत पाठीमागं राहिलेलं आहे आणि वेळोवेळी प्रत्येक पंचवार्षिकमध्ये बारामतीसारखं फलटण बनवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत असं दोन्ही गटाचे सन्माननीय नेते मंडळी लोकांना आश्वस्त करत असतात. परंतु जनतेच्या प्रामाणिकपणे मनात इच्छा आहे की बारामतीशी फलटणची तुलना करण्याऐवजी फलटण भविष्यात बारामतीपेक्षा चांगलं होऊ शकेल, याबद्दल आपण निश्चित काय थोडक्यात सांगू शकाल?
कसं पूर्वीपासनं मी बघत आलेलो आहे, बरेच वर्ष झालं, फलटण बारामती ही तुलना होणं ही साहजिक आहे, कारण का दोन्ही गावं लगतच आहेत, नदीच्या त्या बाजूला आणि नदीच्या ह्या बाजूला, म्हणजे ते तेवढाच फरक आहे. तर एकंदरीत मला असं वाटतं की बारामतीचा विकास किंवा काय हा म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, ते मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर आदरणीय दादा आज आदरणीय अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री राहिले, त्याचबरोबर सुप्रियाताई राहिले. म्हणजे तिथं भरपूर सत्ता, ताकद आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे निधी आले, कारण का तिथं मोठी पदं राहिली, मोठं त्या ठिकाणी तिघांचंही सहकार्य राहिलं. मी असं म्हणणार नाही दादांचं काम निश्चितपणे आदरणीय दादांचं अप्रतिम आहे, पण तरीसुद्धा मी म्हणतो की पवार साहेबांनी जे काय सुरू केलं तर ते त्यांनी पुढे नेलं. म्हणजे पवार साहेबांचंच मूळ त्या ठिकाणी क्रेडिट आहे आणि सगळ्या त्यांच्याच मार्गदर्शनाखाली गोष्टी तिथं होत गेल्या. त्याचबरोबर फलटण तालुक्याचा जर आपण विचार केला तर मुळात फलटण तालुका पूर्वीपासून दुष्काळी भाग होता. आत्ता जर आपण बघायला गेलं तर पालखी महामार्ग जे झाला आहे त्याच्यामुळं भरपूर आपल्या सुद्धा ठिकाणी बाहेरचे काय इन्व्हेस्टमेंट्स असतील, हे असतील, ते यायला सुरू होतील. कारण का शेवटी काही ना काहीतरी आता कमिन्सच्या इथं अजून दोन कंपनी यायला लागल्या, हळूहळू डेव्हलपमेंट होती आहे, नाही असं नाही आहे, हळूहळू होती आहे, थोडासा वेळ लागेल आपल्याला पण. मला नाही वाटत की येत्या पाच वर्षात इन्फ्रा म्हण म्हणा किंवा काय जे रोजगाराच्या बाबतीत आता शेतीचं तर बऱ्यापैकी धोम बलकवडीचं पाणी आल्यापासून प्रश्न सुटलेला आहे. त्याचबरोबर आता थोड्याफार गावांचं राहिलेलं आहे, तर ते होईल. आता जे काय पुढचं जे काय कॅनलचा टप्पा राहिलेला आहे तो एकदा झाला की त्या गावांचा सुद्धा मला वाटतं एक बत्तीस एक गावांचा, तीस बत्तीस गावांचा तो इश्यू आहे तो पण सुटल. आणि त्याचबरोबर मला वाटतं आता तीन कंपनीसुद्धा नवीन येतात, त्याच्यामुळं हळूहळू ते रोजगाराचा प्रश्न पण सुटल. पण येत्या काळात, येत्या दिवसात शंभर टक्के फलटण बारामती असं कंपॅरिझन करण्यात मला विश्वास नाही आहे की ह्याच्याशी ह्याला कम्पेअर कर, मला कंपॅरिझनमध्ये विश्वास नाही आहे. आपण फलटण चांगलं कसं बनवायचं ह्याच्याकडे आपण जास्ती लक्ष दिलं पाहिजे, इकडं तिकडं लक्ष देण्यापेक्षा की हे कसं आहे ते कसं आहे. फलटणला चांगलं करायचं हाच आपला हेतू ठेवला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आज आचारसंहितेचा आज शेवटचा दिवस आहे, म्हणून माननीय च- माजी आमदार चिमणराव कदम साहेब यांच्या गटाच्या नेतृत्व लीडरशिप म्हणून आपण आपल्या काय ज्या कार्यकर्त्यांच्या मागण्या आहेत किंवा विकासाबाबत जी काय त्यांची अपेक्षा आहे त्याबद्दल त्यांना काय आपण सांगू शकाल?
नाही, शंभर टक्के आपण आपल्या गटांची माणसं किंवा आदरणीय चिमणराव कदम साहेबांची जी काय मानणारी माणसं असतील त्यांच्या रात्रीच्या बारा दोन वाजताच्या हाकेला सुद्धा मी या ठिकाणी उभा आहे. माझा घराचा दरवाजा उघ-, उघडाच आहे, मी तर आहेच आहे, परंतु ज्यांच्याबरोबर आपण काम करतोय आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय महाराज साहेब असतील, आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा असतील, सगळ्यांबरोबरही आपण काम करतोय, खांद्याला खांदा लावून पळतोय. असं अजिबात नाही आहे की आपण कुठं पाठीमागं पडलोय त्या ठिकाणी. आणि आपला गट मला वाटतंय आत्ता सगळ्यात जास्ती प्रामाणिकपणे अख्ख्या तालुक्यात कुठला गट काम करत असेल तर तो आदरणीय चिमणराव कदम साहेबांचा गट आहे. कारण का त्यांना कुठल्याच बाबतीत आमिष देऊन उपयोग नसतो. ती फार एक स्ट्रेट फॉरवर्ड माणसं आहेत आणि फार चांगली माणसं आहेत. म्हणजे खरं तर तसं बघायला गेलं तर गेले अकरा वर्ष जे काय मी आज आहे ते त्यांच्यामुळं आहे आणि त्यांच्यामुळं मला एवढी किंमत आहे. मला शंभर टक्के विश्वास आहे की ते आपल्याला मदत करणारच, सगळे करतातच आहेत, करतच आहेत. आणि त्या ठिकाणी त्यांची जी काही अपेक्षा असेल ती मी पूर्ण करायला एकशे दहा टक्के कटिबद्ध आहे.
धन्यवाद. सह्याद्री भैया सुर्याजीराव उर्फ चिमणराव कदम साहेब यांनी हे आपल्यासोबत होते. सातारा चोवीस तास न्यूजमध्ये मी स्वतः कार्यकारी संपादक रणधीर भोसले, सोबत प्रतिनिधी धनंजय कदम आणि कॅमेरामन राजेंद्र मदने.